सिंचन. अमृत सिंचन आशिष सुखाचे, अमृत सिंचन आशिष सुखाचे, सुकृत धनाचे घट पियुषाचे, सुकृत धनाचे घट पियुषाचे, ईशकृपेची अशी संपदा सदा बरसत राहो. ईशकृपेची अशी संपदा सदा बरसत राहो. अमृत सिंचन आशिष सुखाचे, सुकृत धनाचे घट पियुषाचे, ईशकृपेची अशी संपदा सदा बरसत राहो. मध्यान्हीचा सूर्यमाती, मध्यान्हीचा सूर्यमाती, पुनव चांदण भरुनी हृदयी. मध्यान्हीचा सूर्यमाती, पुनव चांदण भरुनी हृदयी, प्राजक्ताचा सडा अंगणी मुक्त सांडत राहो. प्राजक्ताचा सडा अंगणी मुक्त सांडत राहो. संत महात्मे कालबाह्यता अशी विराणी चिरत जाते. संत महात्मे कालबाह्यता अशी विराणी चिरत जाते, करुण स्वरातील कापर हुरहुर अशीच तेवत राहो. संत महात्मे कालबाह्यता अशी विराणी चिरत जाते, म्हणजे आता तेवढी आदरणीय व्यक्ती कमी होत चाललेत, सरांसारखी माणसं अजून काळजी करणारी आहेत विद्यार्थ्यांची. संत महात्मे कालबाह्यता अशी विराणी चिरत जाते, करुण स्वरातील कापर हुरहुर तशीच तेवत राहो. विखुरलेल्या वाळवंटातून कातर ओली सुदाम पाऊले, विखुरलेल्या वाळवंटातून कातर ओली सुदाम पाऊले, महायात्रेच्या मधुर संगमी, म्हणजे शतायुषी भव सर, महायात्रेच्या मधुर संगमी पियुष सिंचित मिळो. असेच टवटवीत राहोत, अमृत सांडत राहोत, अशा शुभेच्छा.